नमस्कार, महाराष्ट्र दर्पण न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद जयंती उत्साहात साजरी. शिवनेरी मित्रमंडळ बोरीचे प्रेरणादायी उपक्रम. जिंतूर तालुक्यातील बोरी येथे बारा जानेवारी रोजी राष्ट्रमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांची जयंती शिवनेरी मित्र मंडळाच्या वतीने उत्साहात साजरी करण्यात आली. प्रारंभी जिजाऊ चौकात या महान विभूतींच्या प्रतिमांचे पूजन व पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. कार्यक्रमादरम्यान तुमचं आमचं नातं काय, जय जिजाऊ जय शिवराय आणि जय भवानी जय शिवाजी अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. उपस्थितांनी आपल्या घोषणा व देशभक्तीने भारावलेल्या उत्साहाने जयंती महत्त्व अधोरेखित केले. यावेळी शिवनेरी मित्रमंडळातील सतीश जोशी, गजानन चौधरी, नागेश चौधरी, ग्रामपंचायत सदस्य चंद्रशेखर चौधरी, सुनील जैन, अनिल गजमल, नारायण क्षीरसागर, अभय वाघमारे, शिवलिंग लाहोरकर, संजय चाकोते, भीमराव चौधरी, उमेश वाघमारे, अशोक प्रधान, राजू काळे, नितीन गजमल, दीपक अंभोरे, किरण कंठाळे, वैभव कंठाळे, रामेश्वर शिंपले, गजानन शेळके, शिवानंद कंठाळे, पत्रकार आनंद मुरक्या, मुंजाभाऊ कंठाळे, संतोष लहाणे आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमात शिवनेरी मित्रमंडळाने जिजाऊ व विवेकानंद यांच्या विचारांचा प्रचार करण्याचा संदेश दिला. सामाजिक एकता, प्रेरणा व युवकांसाठी आदर्श निर्माण करणाऱ्या या व्यक्तिमत्वाच्या जयंतीनिमित्त बोरी येथे हर्षोल्लासपूर्ण वातावरण निर्माण झाले. या कार्यक्रमातून युवकांनी जिजाऊंच्या स्वाभिमानी विचारांवर चालण्याचे व विवेकानंद यांच्या प्रेरणादायी तत्वज्ञानाचा अंगीकार करण्याचा संदेश घेतला. शिवनेरी मित्रमंडळाचा हा उपक्रम सर्वांसाठी आदर्श ठरला. शिवनेरी मित्रमंडळाच्या उपक्रमामुळे बोरी परिसरात सामाजिक बांधिलकी व ऐक्याचे प्रतीक उभे राहिले आहे. जिजाऊ व विवेकानंद यांची जयंती साजरी करणे हे फक्त उत्सव नसून प्रेरणादायी वारसा जपण्याचा प्रयत्न आहे. Bureau report, Maharashtra Darpan twenty four.